नाही, पाय
दिसल्या पाहिजे, दिसल्याशिवाय नाही. एसटी दिसायला पाहिजे. हा.
गेला, गेला, गेला.
हे करा, एसटी दिसले पाहिजे.
आता एसटी येते.
आता आली, आता आली.
एसटी नाही येत आबा, पाय वडीत आहे मरणाचं.
ह्याच्यामध्ये चालले ना.
Mobile switch off करू.
एसटी दिसते ना आता आबा.
मागं, मागं बी मागं बी आलं पाहिजे.
हा, एसटी नका घाला.
एसटी घाला. ते मागला, मागला बाग दिले ना, आला पाहिजे वाघ. हो.
पाऊस यायला लागला म्हणजे पाऊस येणारच आहे. बीडला आता सध्या पाऊस चालू आहे, ते बिला.
पटपट पाय मांडा, मांडा तसा पटपट. सनसना पाय मांडा.
अरे या पावत.
पाणी वरती. काय म्हणा, पाणी वडीत, काही वडीत नाही पाणी.
पटपट चालायचं ना, एकाला दोघं पाहिजे.
चाललेत वाटतं गाडीवर म्हातारं.
एसटी आधार येणार बरं का, एसटी.
इकडे, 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 इकडे. इकडे कर रे, इकडे, इकडे.
तर अतिशय महत्वाचा क्षण आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. आता या लाला सरची गाडी अलीकडे येते का नाही बघू शकता तुम्ही. आली तर आपली, गेली तर पाण्याची.
रेस धर, रेस धर, रेस धर. अरे हो, हो. रेस धर, रेस धर, रेस धर.
आले, आले, आले. ओके. डर के आगे जीत है.
तुम्हाला जायचं?
डर के आगे जीत है. आता हे आमचे शाईनाथ भाऊ चाललेले आहेत पलीकडे, बघू शकता तुम्ही. दत्ता अण्णाला बी जायचंय पलीकड, पण अण्णाला जाताच येई नाही. आता ही गाडी चालली, ही गाडी बघूया आता तुम्ही.
अरे ते गॅसची टाकी तिकडूनच आहे बाबा, वजन. गॅसची टाकी.
हे बघू शकता.
गाडी बंद पडली की संपला विषय, गाडी बंद पडली की संपला विषय.
गेले.
पुन्हा किक मारायला पाहिजे.
बघा मित्रांनो, अशी अवस्था झालेली आहे आमच्या गावातल्या माणसाची. इतके लोक अडकलेले आहेत. आता ही एक गाडी चाललेली आहे, बघू शकता तुम्ही, ही गाडी जाते का नाही आपण बघू. त्या गाडीला पलीकडे जाण्यासाठी गॅसची टाकी पण आहे.
चालू कर ना बाबा तिला. ए यार, चालू.
गेली होती पण वाचली. कोण गाडीचा एकदा रंग जर खाली वळाला मग नाही आवडत.
तर गेली म्हणायची.
हाणेल खाली वळाला की मग नाही आवडत, मग नाही आवडत.
बरे धरावं लागतं तिला हंडेल.
आले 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 आले.
अरे मला जाऊ दे बाबा, काम आहे.
चला चला.
चला आपला
ती कार गाडी येऊ द्या ना म्हणून.
गप नाही खादरावळ आहे. जा ना माझ्या लय कंडक्टर जाऊन आलोय. काय का अर्जंट कार काय केलं काय बरं जरा.
नाही नाही, तू नको जाऊ, तू नको जाऊ.
ये ना इकडं. अरे ये काय होत नाही, या इथवर येतो मी, ये. अरे मी इथे येतो, ये.
पुढे जाऊ नको आता, पुढे जाऊ नको, पुढे जाऊ.
ते जर काढलं का पाणी घातलं
ते मावशी आहे तिथं. अरे हे काहीच नाही, त्या राक्षसवाडीमध्ये तळ फुटलंय.
गाडी धरा कोणतरी ही.
नको नको, आताच नको जाऊ, थांब. हो म्हण, म्हातारीला काय जायची गरज आहे? हे म्हातारी जाईल ना पाकोळी वाहून गेले परत मग परत लोक म्हणते चिमणी माझी उडून गेली.
ए यार, बरी बसू का मी लगे?
आता हे आमच्या गावचे अनवर शेख, हे बघा आता खतरो के खिलाडी आहेत. हे बघा कशी गाडी नेतात पलीकड. भोंगळे बोले अनवर भाई, बघा बघा आता कशी गाडी नेतात.
ए, थांब, फोन लावला एकदा.
गाडी कोणची? युनिकॉर्न आहे. युनिकॉर्न गाडी बघा आता कशी जाते भरभराट पलीकडे. हा, एक, दोन, तीन.
गेली बाबा.
Come on, let's go. हे बघा, पाणी भरपूर वाहत आहे पाणी. पाण्याला चॅलेंज नाही व्हायला.
अजून पाऊस वाढला.
ए यार, सायपल किधर जा रहा?
पाऊस आला रे अजून.
डबल पाऊस आला आणखी.
आसरुबा पाटील बघा अलीकडे लागले. पाऊस पाऊस पण यायला लागलाय. पाऊस बी लय यायला लागलाय मित्रांनो. हे बाया माणसाला अशी जायची प्रॉब्लेम व्हायला लागलाय. पाटील, कसं वाटलं? बरं वाटलं का? बघू शकता तुम्ही, अलीकडून पलीकडून बाया यायला लागल्यात. बघा मित्रांनो, कशा गाड्या यायला लागल्यात अलीकडे. बंग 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 बंग. पाण्याचा थर वरची वर वाढत चाललेला आहे मित्रांनो.
अनवर भाई डबल पलीकडे गेले, डबल अलीकडे आले. अनवर भाईला सगळं काम दिलेलं आहे अलीकडे पलीकडे गाडी आणायचे. हो का, डॉक्टरची गाडी आणली अलीकडे.
वजन जास्त असल्यामुळं गाडी हलत नाही.
आता अजून एक दोन गाड्या राहिल्यात पलीकडे.
ते आलेच नाही.
अनवर भाई डबल गेलेले आहेत गाडी आणण्यासाठी.
समाजसेवा करतोय.
अनवर शेख हे भरपूर समाजसेवा करायला लागलेत. ते लोकांच्या गाडी काढून द्यायला लागलेत. अय यार ते लेकरू खाली उतरे, लेकरू लेकरू.
लाईव्ह चालू केलंय का? किती जण आहेत? लय मोठे आहेत ना राव.
ए यार बांगे, ठीक से पकड.
साहेब पारे.
नका बाबा, थांब, भिजन मी. हो का मित्रांनो, या म्हातारीला पलीकडे जायचंय. तिला काय गडबड झाली बरं पलीकडे जायची एवढी? हा, पलीकडेच जायचं म्हणते, नाही का वाहून जायची? हा सगळं आता मोठी गाडी आलेली आहे.
मोठी गाडी तिकडे तिकडे.
अहो या म्हातारीला काय कळानाच म्हण, म्हातारी पुढे जायचं म्हणती. आता ही गाडी चाललेली आहे. ही गाडी गेली की संपला विषय.
संपला.
ही गाडी गेली की विषय संपला. आल्लातच गाडी गेली, आल्लात. अय जाते जाते, आल्लात गेली, आल्लात गाडी. समोरच्या गाड्या बाजूला घ्या. भरपूर पाणी होतं पण कमी झालंय राव मित्रांनो.
ती लय आली.
इन्स्टाला नाही, युट्यूबला बघ. और पाणी वाढ. अनवर भाईनी भरपूर गाड्या पलीकडे अलीकडे नेऊन सोडल्यात. अनवर भाईचं मनापासून स्वागत करतो.
आता मोठी गाडी येणार आहे.
अनवर भाईचं आम्ही मनापासून स्वागत करतो. अनवर भाईनी बऱ्याच गाड्या पलीकडे नेल्यात, अलीकडे आणल्यात. अरे क्यों शर्मा रे भाई?
पण
त्या गाडीने जास्त पाणी उडवल्यामुळे अनवर भाई चिडलेले आहेत, एकदम आक्रमक झालेले आहेत. सगळ्या गाड्या मोठ्या अलीकडे आल्या, पलीकडे गेल्या, पण एसटी वाल्याचं दम होईना गाड्या. एसटी वाल्याचे इंडिकेटर लागले, एसटी वाल्या माणसाचे इंडिकेटर लागले ड्रायव्हरचे. एवढे माणसं एसटी साठी बसलेले आहेत पलीकडे जायला. एवढे माणसं जायला बसलेत पलीकडे, पण काय ते हे होईना. आता आल्लाद पलीकडे गाड्या जात्यात, मोटरसायकल जात्यात, पण एसटी वाल्याचे इंडिकेटर अजून लागलेलेच आहेत. एसटी वाले काय अलीकडे येईना, तर जागेवर हलवी ना. नुसता एसटीचा दरवाजा उघडा केलेला आहे, बघू शकतात. आणि ड्रायव्हर बसलेले आहेत मध्ये. एवढी पब्लिक एसटी साठी बसलेली आहे. ह्याच्यातले काय बघायला आलेले आहेत. लोकांच्या साहेबिनी बिबिनी खलास उलट्या सगळ्या, काय नाही राहिलं चट. नदीकडच्या लोकांच्या साहेबिनी बिबिनी चट रांगोळी झाली, काय नाही राहिलं. लय अतिवृष्टी झाली पावसाने, खलास साहेबिनी हे कापस बिपस सगळं. हो का, ही म्हातारी डबल आली बघा. हो का, म्हातारीला इतकं पाणी नदीला तरी पलीकडे जायचं म्हणते म्हातारी. पावशेर बी नाही म्हातारी. हा नाही नाही, काय करू नाही त्या म्हातारीला. कामाला चालली आज कामाला. वैजनाथला फोन लावून घेतलाय सकाळी माझ्याकडून, चल कामाला जायचं आज. इतका पाऊस झाला तरी म्हातारी म्हणते कामाला जायचे.
आणणार पाहिजे ते.